नमस्कार. राज ठाकरे यांच्याकडे कोणताही मोठा नेता राहिलेला नाही. आहेत ती गल्लीतली पोरं आहेत, अशी टीका वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आणि शेकापच्या जयंत पाटील यांच्या मेळाव्यात राज ठाकरे आणि sanjayraut हजर राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दोघा ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. एका एका विषयात नापास आणि दुसऱ्या दुसऱ्या विषयात नापास यांचे एकत्र येऊन पास होतं का? हे दोघेही बंधू नापास झाले. त्यांच्या राजकीय प्रगती पुस्तकावर लाल शेरा आहे, अशी जोरदार टीका सदावर्ते यांनी केली आहे. गुणरत्न सदावर्ते म्हणाले की, दोन्ही ठाकरे बंधू राजकारणात फेल गेले आहेत. नापास झालेले आहेत. शेकापच्या जयंतभाईंनी त्यांच्या नादाला लागू नये. त्यांनी शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रश्न लावून धरावेत. त्यांना वाटले असेल मुंबई, अलिबाग असा फायदा होईल, परंतु आता दादर, परळ, लालबाग येथेही यांच्याकडे कोणीही राहिलेले नाही. राज ठाकरे यांच्याकडे लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांत शून्य जनाधार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे तर सातत्याने गळतीच सुरू आहे. त्यामुळे एक नापास आणि दुसरा नापास म्हणून कोणीही पास होत नाही, असेही ठाकरे बंधूंवर टीका करताना सदावर्ते यांनी म्हटले आहे. manikraokokate यांचा खातेपालट झाला याबाबत विचारता सदावर्ते म्हणाले की, त्यांना फारच हर्ष शिक्षा झाली आहे असे वाटते. रम्मी खेळ आहे की जुगार हे आधी तपासायला हवे. तरीही त्यांचे ठिकाण मात्र चुकलेच. कोकाटे यांना क्रीडा खातं दिलं आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. कॅबिनेटमध्ये राहून ते चांगल्या प्रकारे क्रीडामंत्री होतील, असेही सदावर्ते यावेळी म्हणाले. anilparab यांना मला सांगायचे आहे की आपण परिवहन मंत्री होतात तेव्हा किती लोकं मेली? एकशे चोवीस तेव्हा कोणता खेळ खेळलात? असा सवालही त्यांनी त्यावेळी केला. मालेगाव ब्लास्ट प्रकरणातील आरोपींची निर्दोष सुटका झाली त्याबद्दल सदावर्ते म्हणाले की, पुरोहित, पूजनीय, साध्वी त्या दोघांना काँग्रेसी विचारांच्या लोकांनी त्रास दिला. तो काळ बोकळलेला होता. अडकवणाऱ्यांची काही ना काही चौकशी झाली पाहिजे. भारतीय संविधानाचा काल विजय झाला आहे. हिरवं फडके घेऊन हरामखोर अतिरेकी आतंक पसरवतात आणि सनातनी धर्माला दोष देतात. साध्वी यांनीही त्रास सहन केला. राजकारण करू नका. ओवेसी याला का खाज सुटली कालच्या न्यायालयाच्या निकालानंतर, असाही सवाल सदावर्ते यांनी केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.